जाणवत राहतं की मराठी म्हणून आपल्याला जेवढं चेपता येईल तेवढं चेपायचे प्रयत्न होतात. इंडस्ट्रीमध्येही असं तुम्हाला जाणवतं?
मी म्हणतो आपण षंढ आहोत, षंढ. महाराष्ट्र राज्यात सिनेमे लागतात जे मल्टिप्लेक्सिंग शेअरिंग, आता भाडं राहिलेलं नाही आहे, जो लागतो तो शेअर करतात. म्हणजे हिंदी पिक्चरशी ते फिफ्टी फिफ्टी करतात, म्हणजे जो बुकिंग होतं ते कोणा मोठ्या प्रोड्युसरशी जास्त करत कमी करत असेल मला माहीत नाही, पण हिंदीमध्ये नॉर्मली जे बुकिंग होतं त्याचं फिफ्टी पर्सेंट शेअर प्रोड्युसरला जातं, फिफ्टी पर्सेंट थिएटरला जातो. हे साऊथचे पिक्चर येतात त्यांना पण फिफ्टी पर्सेंट जातं, मराठीला फॉर्टी फाय पर्सेंट देतात प्रोड्युसरला.
फॉर्टी फाईव्ह आणि पंचावन्न टक्के ते.
हो, महाराष्ट्रात मराठी सिनेमाला जर का अशी
पण याच्याबद्दल तर आज मी पहिल्यांदा ऐकतो, याच्याबद्दल तर कधीच कोणी बोंब मारल्याचं ऐकलं नाही.
एक्झॅक्टली नको तिकडे बोंबा होतात, इथे का नाही बोंब मारत? म्हणजे हे लाज आहे म्हणजे, आणि आपण ते सहन करतोय गेले कित्येक वर्ष. आता माझा पिक्चर रिलीजला आलाय, मला काय करायचं, माझा डिस्ट्रीब्युटर काही बोलत नाहीये तिथे. हे कुठेतरी एक रूल व्हायला हवा की मा जितके हिंदीला येतात, बरं तुम्ही आम्हाला काही बाकी कन्सेशन देताय का? जी फी असते समजा ती काय टेलिकास्टची फी असते ती तुम्ही आम्ही कमी करून देताय का? बाकी सगळे आम्ही सेम करतोय, मग इथे का आम्हाला पाच टक्के कमी?
मग ते थ्रू आउट पूर्ण पिक्चर म्हणजे जितके दिवस आहे तितके दिवस तो
नाही नाही, ते दोन आठवडे फॉर्टी फाय पर्सेंट असतं, तिसऱ्या आठवड्यापासून पस्तीस टक्के होतं, बरोबर, कारण फुटफॉल कमी होतो, तो थिएटरवाला रिस्क घेतोय. आणि हल्ली कसं झालं आहे की आधी म्हणजे मी जेव्हा सिनेमा बनवायचो तेव्हा पंचवीस आठवड्याचं जे कलेक्शन असेल ना, शोज पंचवीस आठवड्यात जेवढे शोज व्हायचे ना, हे ते तीन दिवसात होतात. त्यामुळे हे हे मला पटतं, चला दोन आठवडे तुम्ही फिफ्टी घेता, नंतर तुम्ही थर्टी फाय करता, कारण मेजॉरिटी लोकांनी बघितलेला असतो पिक्चर. पण पन्नास टक्के का नाही? म्हणजे महाराष्ट्रात
उलटा असायला पाहिजे, म्हणजे किमान पन म्हणजे बाकीच्यांना जर हिंदीला जर पन्नास टक्के असेल तर मग पंचावन्न द्या, साठ द्या, असं असायला पाहिजे होतं.
आपल्याला बावन्न द्या ते, आणि आपण सहन करतोय, मला का कळत नाही.
पण हा फक्त हा एक भाग झाला, पण एकूणही
एकूणही माझं तेच म्हणणं. आता मी एक एक्झाम्पल सांगतो की मराठी सिनेमाची परिस्थिती कन्नड सिनेमासारखी होती. जसं इथे मराठीवर हिंदीचा खूप असं हेवी आहे ना तो डेव्हिड वर्सेस गोलायत, तसं तिकडे कर्नाटकात तमिळ आणि तेलुगूचा प्रभाव खूप जोरात होता, कारण खर्च जास्त करतात, मोठा आहे. तिकडे एक बिलीफ, आपल्याकडे एक बिलीफ असायला हवं, जे नाही आहे आपल्याकडे. कन्नडामधल्या कुठल्या तरी एका माणसाला वाटलं की आपण नको चार पाच कोटीचे पिक्चर करूया, आपण एक वीस कोटीचा पिक्चर करूया, मग त्यांनी के जी एफ बनवला. त्याच माणसाने पुढे कंटारा बनवला. के जी एफ टू बनवला तर तो साधारण त्यांनी मला वाटतं शंभर एक कोटीत बनवला असेल, त्याचा बिझनेस बाराशे कोटी झाला.
सडनली हे लक्षात यायला लागलं की तो कन्नडा सिनेमा जो घाबरायचा तामिळ तेलुगूला, तो त्यांच्याबरोबर कॉम्पीट करायला लागला. आज जो कंटारा टू आला आहे तो तो सगळ्यांचीच रेकॉर्ड तोडणार आहे. तर ती जी बिलीफ आहे, जी आज मराठी माणूस ते चार आणि पाच कोटीचे पिक्चर करतो ना, तिकडे कोणीतरी एकाच्यात असं वाटलं पाहिजे की मी एक वीस कोटीचा पिक्चर करीन जो मी हिंदीत डब करून ऑल ओव्हर इंडिया दाखवेन. आपल्याकडे सब्जेक्ट्सही आहेत. What we lack is some guy with a vision जो हे सगळं एकत्र आणेल. म्हणजे मला शक्य नाही, माझं वय काय आता, मी आता परतीचा प्रवास सुरू आहे माझा खऱ्या अर्थ नाही नाही म्हणजे I am sixty eight now. There should be someone who comes up with an idea की आपण सगळ्या.